नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक्सेलमध्ये Text to Columns या फीचरचा वापर कसा करायचा हे आपणास दाखवणार आहे. प्रथम ज्या आपल्या व्हॅल्यू आहेत त्या निवडून घ्याव्या. त्या निवडल्यानंतर तुम्हाला ज्या कोठे पाहिजे आहेत तिथे आपण कॉपी करून पेस्ट करायचे आहेत. पेस्ट केल्यानंतरनं आपल्याला Text to Columns हे निवडायचं आहे आणि हे निवडल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील. त्यातलं पहिलं ऑप्शन निवडून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे टॅब, Comma, separator, other हे बरेच ऑप्शन दिसतील. याच्यामध्ये तुम्हाला Space निवडायचा आहे. Space निवडल्यानंतर तुमच्या नावांमध्ये तुम्हाला उभी रेष दिसेल. ही उभी रेष दिसल्यानंतर तुम्ही इथे नेक्स्ट करून फिनिश करणार आहे. फिनिश केल्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल, त्याला तुम्ही ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमचे जे नावं होते ते तीन पार्टमध्ये डिवाइड झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही Text to Columns हे यूज करू शकता आणि आपला डेटा वेगळा करू शकता. तर आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.